सिद्धिविनायक गणेश मंडळ आयोजित शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण शिबिराची यशस्वी सांगता. रेंदाळ येथील सिद्धिविनायक सेवाभावी संस्था प्रणित सिद्धिविनायक गणेश मंडळाच्या वतीने आयोजित शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण शिबिराची सांगता समारंभ 1 डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. हे शिबिर 18 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर दरम्यान आयोजित करण्यात आले होते, ज्यामध्ये सर्व मुला मुलींनी शिवकालीन युद्धकलांचे विशेष प्रशिक्षण देण्यात आले. या शिबिरात सहभागी विद्यार्थ्यांनी लाठीकाठी, दांडपट्टा, भाला, बाण, तलवार यासारख्या पारंपरिक युद्धकलेचे प्रशिक्षण तसेच संस्कार वर्ग आणि आत्मसंरक्षणाचे प्रकार शिकवण्यात आले. शिबिराचे प्रमुख प्रशिक्षक म्हणून श्री शिवशंभू मर्दानी आखाडा पिराचीवाडीचे तज्ज्ञ प्रशिक्षक व वस्ताद विशाल लाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मेहनत घेतली. सांगता समारंभाचा प्रारंभ छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमांचे पूजन करून करण्यात आला. या समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त फौजी मोहन पाटील, शिवाजी विभूते व मारुती पाटील उपस्थित होते. त्यांच्या हस्ते उपस्थित प्रशिक्षक व मुलांना सन्मानित करण्यात आले. यावेळी सिद्धिविनायक सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सचिन कुंभार, उपाध्यक्ष संदीप महाजन, खजिनदार युवराज पाटील, सचिव प्रसाद भाकरे तसेच संस्थेचे इतर पदाधिकारी व सदस्य, मुलामुलींचे पालक आणि गावातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या प्रशिक्षणासाठी अमोल नाकील, सागर पुजारी, संतोष सुतार, तानाजी मालवेकर यांचे अनमोल सहकार्य लाभले. शिवकालीन युद्धकलाप्रती युवक युवतींमध्ये उत्साह निर्माण करणाऱ्या या उपक्रमामुळे पालकवर्गाने मंडळाचे कौतुक केले. शिबिरातील प्रशिक्षणामुळे मुलांच्या शारीरिक व मानसिक विकासाला चालना मिळाल्याचे पालकांनी सांगितले. सिद्धिविनायक गणेश मंडळाच्या वतीने यापुढेही असे शिबिर आयोजित करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची शिकवण नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. या उपक्रमामुळे मुलामुलींच्या व्यक्तिमत्व विकासासह संस्कार व देशप्रेमाची भावना वृद्धिंगत झाली असल्याचे उपस्थितांनी आवर्जून नमूद केले. रेंदाळहून हुमायून नदाफ.